नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या धुळे दौऱ्याला शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने तीव्र विरोध करण्यात आला होता. ज्या हॉटेलमध्ये माणिकराव कोकाटे धुळ्यात थांबलेले होते त्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त असताना शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी धडक दिलेली होती. काळे झेंडे दाखवत माणिकराव कोकाटे यांचा निषेध करण्यात आला. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा व त्यांचा राजीनामा घेण्यात यावा अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या आंदोलकांनी केलेली होती. माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पोलिसांनी समजावूत घातल्यानंतरही आंदोलक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. परत जा, परत जा, माणिकराव कोकाटे परत जा या घोषणा करण्यात आल्या. माणिकराव कोकाटे यांनी आपला धुळे दौरा रद्द करावा आणि परत जावे अशी मागणी यावेळी शिवसेना आंदोलकांकडून करण्यात आलेली होती.
पवित्र समजल्या जाणाऱ्या विधिमंडळात जे लोकशाहीचं मंदिर त्या ठिकाणी आहे, त्या मंदिरामध्ये पावसाळी अधिवेशनामध्ये राज्याचा कृषी मंत्री, कॅबिनेट दर्जाचा कृषी मंत्री त्या ठिकाणी ऑनलाईन रमी खेळतो. पुरोगामी महाराष्ट्रासाठी अतिशय लज्जास्पद अशी गोष्ट आहे. आणि या माणिक कोकाटेचा लवकरात लवकर या ठिकाणी अजित पवार असतील, आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, यांनी त्याचा राजीनामा घ्यावा, नव्हे तर त्याच्या ढुंगणावरती लात मारून त्याला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात या ठिकाणी बरखास्त केलं पाहिजे. हा प्रकार घडल्यानंतर 2 दिवसांनी तो लगेचच त्या ठिकाणी स्टेटमेंट देतो आणि महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो, हे सरकार भिकारी आहे, हे सरकार कंगाल आहे. असा प्रकारचा मंत्री जर तुमच्या मंत्रिमंडळामध्ये राहत असेल तर तुम्ही या महाराष्ट्राला कोणता आदर्श या ठिकाणी देतायत, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि या ठिकाणी अजूनही या महाराष्ट्रातल्या जनतेला आणि फडणवीसांना सांगणं आहे की उद्धव साहेबांची शिवसेना अशा मंत्र्यांचा निषेध करण्याकरता या ठिकाणी जिवंत आहे आणि उद्धव साहेबांच्या शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आज आम्ही माणिकराव कोकाटे यांचा या ठिकाणी निषेध केलेला आहे आणि त्यांना जिल्हाबंदी या ठिकाणी केलेली आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.